कस काय गहू आलाय? होय व, कुठे गेलं?
आहे की.
कस काय गहू आलाय? कस काय आपलं गावाकडचं वातावरण एक नंबर का नाही? मस्त असा दिवस मावळेला चाललेला दिसतोय, हिरवं हिरवं गार रान दिसतंय, असं मस्त असा आपला गहू आलेला आहे. आणि त्या मुंबईला काय व सगळी गर्दीच, मेंढरावणी माणसं, मुंगीवणी माणसं, जिकडं बघा तिकडं माणसं, सगळ्या गाड्याच, त्या लोकलमध्ये तेवढीच, ट्रेनमध्ये तेवढीच, फिरायला जाईल तिकडं तेवढीच, कुठं पण जाऊ द्या तेवढीच माणसं.
<laughs> मग काय कर लोकल मध्ये तेवढेच, गार्डन मध्ये तेवढेच.
असं कुठं वातावरण दिसतच नव्हतं अजिबात, हाय का नाही?
हम्म, गहू कसं.
फायनली आलो आपण आपल्या घरी, गावाकड रानात आपल्या. आणि आल्यावरती बघितलं गहू मस्त असा आलेला आहे बघा. आलेलो आता दोन दिवस झालं बरं का, पण व्हिडिओ ही काय मी घेतला नव्हता. आज म्हणलं व्हिडिओ घ्यावा, मस्त असा गहू पण दिसतोय, रान पण दिसतोय. आणि आज आपल्या रानात तिकडं ट्रॅक्टर पण आलेला आहे काकरायसाठी. तर आपल्याला त्या रानात आहे ना ऊस लावायचा, लागण करायची. तर म्हणलं तुम्हाला आता घ्या व्हिडिओ आणि दाखवा म्हणलं कसं काय आलाय गहू, एकच नंबर दिसतोय, नजर लागायसारखा. तरी ह्याला अजून खायला टाकायचंय, युरिया टाकायचाय, अजून काय टाकायचंय,
हम्म, काय नाही, फक्त युरिया आणि झिंक.
झिंक.
हम्म, ते खत असतं ते एक.
म्हणजे ह्या साईडला आहे ना, इकडं भारी दिसतंय, तिकडं ती पडीक रान आहे ते कसं दिसतंय.
इकडं भारी दिसतंय ना?
हा, हे आपल्या रानात भारी दिसतंय.
कसं दिसतंय का? भारी दिसतंय ना?
हा, हे आपले शेतकरी,
शेतकरी. हा.
शेतकरी रॉयल शेतकरी आपण. कस काय मस्त दिवस लय भारी दिसतोय या.
हा, मावळायला चाललाय ना आता.
हा हा, मावळायला चाललेला आहे. आणि दोनच्या टायमाला हा मला पण यायचंय ना मग.
मी चाललो तिकडे ट्रॅक्टरकड. ट्रॅक्टर तुला पण यायचं का?
हा, फोटो लय भारी निघन आव, लय भारी निघन.
चल चल. हम्म, काढ की मग, काढ की फोटो.
कस काय मग? होय, फोटो नाही व्हिडिओ चालू आहे. कस काय मग मुंबई झाली?
मुंबई बी मस्त झाली, फिरायला भारी वाटलं, इकडे तिकडे गेलो त्यात.
फिरायला फक्त भारी वाटतंय, राहायला नाही, करमत नाही.
राहायला नाही, हा कधी कधी ते आलं.
कधी इकडे येणं असं वाटायचं, इकडे येऊन काय काम नाही काय नाही, पण नुसतं असं वाटायचं कधी इकडे येईन गावाकडं.
हम्म. हम्म, रानाकडे हवा, इकडली हवा आपल्याला इकडलं भारी वाटतं रानाकडलं.
हम्म पण जरा महत्वाची काम होते ना, त्याच्यामुळं थांबलो, नाहीतर नसतं थांबलो, हाय का नाही?
हम्म. हा, काहीतरी.
सगळीकडची आठवण यायची. मान्या ग्वाल्या दोघं पण आले, आम्ही आलो की मोंट्या तर इथंच होता.
अरे थोडं रोग पडायला लागला का? तांबूर लागत व्हायला लागलं
तांबर लागत वाटतंय काय गहू सांगा? नाही वाटतंय, नाही नाही.
थोडस. हा, नाही ना.
मस्त असा आलाय.
त्याला त्या गव्हाला
आणि चुड्या तर अशा केल्या एका गव्हाला किती किती आलंय माहितीये का? ही बघा, ही एकच गहू आहे बरं का, ह्याच्या बुडात काँग्रेस आलाय, काँग्रेसाला उपटून टाकला.
तिकडला जाऊ तर तिथं किती आहे?
हा नाही, प्रत्येक जागेवर, एका जागेवरच नाही हो, सगळीकडचं.
पण एकदा करा कसं काय आलंय?
हा, ही काय या का आता ही एक गहू आहे का नाही, एका गव्हाला हे ना किती तीन तीन सहा तीन नऊ आणि एक दहा, दहा जागेवरती चुड्या आहेत. हे बघा इथं ही एकच आहे, ह्याला पाचच आल्यात. प्रत्येक गावाने चूड केली या, असं नाही नाही म्हणून प्रत्येक गावाने चूड केली बर का.
हम्म, बी बी चांगलं होतं ना.
हा, बी घरचंच टाकलं होतं आपण, विकतच नव्हतं टाकलं.
घरचं टाकलं होतं
मोहरी पण आली त्याच्यात.
कुठंतरी एखादं.
हा, प्रत्येक ठिकाणी हे बघा, इथं पण बघा आता ही साईडच दाखवते बर का मी, मध्ये नाही. हे बघा किती चुड्या केल्या तर किती गहू आले त्याच्यात?
तिथं बघ किती जोड्या आल्या तिथं.
हा मोजणार का तुम्ही?
तू मोजायचं मोज किती.
हा मी मोजू?
हम्म.
बर सारखा माग. ही बघा, ही आपला गहू दाट दडप कसला भारी दिसतोय बुवा, जांभळीच्या ह्याच्यातून सूर्य. हा ये का ही एक गहू एवढा इथं ह्याला बघा, ही किती एकच गहू आहे बरं का, एका गव्हाला नाही किती आपण मोजू.
ही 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 थोडं
तुम्ही पण मोजा, माझं चुकतंय का काय ते बघा.
मोज.
नाही युट्यूब फॅमिलीला एक ही तीन, हा याच्यात डबल आलं, ह्याला तीनच धरते, तीन आणि तीन सहा, तीन नऊ, हे का दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस. एकवीस गहू आले तर कसली पाखरं मस्त.
एकवीस पुढे.
एकवीस जुड्या आले, जुड्या एका गव्हाला एकवीस गहू आले तर ती उगवून एकवीस. आणि इथं ह्या एकाला एकच आहे बरं का, ही गहू मोड एकच आहे, एकालाच आलं ही इतकं. नजर लागायची बाया माझीच.
चल चल चल.
हा हे का हे पण एकच गहू आहे. प्रत्येक एका एका गव्हाला ना आव
बाबा पाईप कुठे विचार बरं.
हा हे का ही प्रत्येक एका एका गव्हाला अशा जुड्या आलेत ना मस्त, अशा छान आलेत बघा.
तो तिथे आहे का?
ब्लर झालं, दिवस कसला भारी दिसतोय या. मस्त असा आपला गहू आलेला आहे बघा. आणि ही आपल्या शेजारचा गहू आहे, आपला नाही.
चल दाखवतो.
चला आता आम्ही चाललोय तिकडं खाली. पायपा कोणच्या?
ते तिकडे आपल्याला लावायचं हरभरा.
चला का कांदा लसूण तुम्ही जावा, मी येते कांदा लसूण दाखवून. आपला पूर्ण गहू नुसता दाट धडप पाला या नजर लागायसारखाच बाबा. कसल्या भारी जोड्या केल्या तर एका एका गव्हानीच, एका गव्हालाच किती फुटलेत. चला आता मी तुम्हाला ना घरी घेऊन जाते आणि कांदा आणि आपला लसूण दाखवते. लसणात आहे ना मोहरी लय आलती, अशी आलती, अशी मोठी मोठी पानं आलती बघा. काकींना व्हिडिओ कॉलवर दाखवलं, काकी म्हणल्या याची भाजी करतात, अगं भाजी करून खा म्हणल्या. पण मी कधी नाही बनवलेली ना, त्याच्यामुळे म्हणलं बघू बनवते, पण नाही बनवणं झालं मला. तर अजून आहे मोहरी, अशी संपली नाही. आणि मोहरीच्या पानाची भाजी बनवतात का नाही, तुम्ही खाल्ले का कधी ते नक्की सांगा. आमच्या काकींनी सांगितलं, मुंबईच्या काकी होत्या ना त्यांनी, ती बनवतात खा म्हणून. ही बघा आली मी घरी. तर घरचं मस्त असं वातावरण सगळं. आणि ही आपला लसूण मस्त असा लसूण. ही बघा ही मोहरीची भाजी होती ना, ही मी काढलेली. आणि ही ना तांबड्या पानाची भाजी आली पूर्ण रानात, सगळ्या लसणात आहे ना तांबड्या पानाची भाजी आली. तुम्हाला आवडते का ही भाजी? नक्की सांगा कमेंट करून. गरगटी करतात अशी तांबड्या पानाची भाजी. आणि ही मेथी, मेथीची भाजी पण आली, पण याच्यावरती आहे ना मावा पडलाय बघा. हे का ही बघितलं का, ह्याच्यात पण किती आली तांबड्या पानाची, सगळी तांबड्या पानाची भाजी मी ठेवले, कारण ह्याला ना उपटून घ्यायची भाजी बनवायला. मग फक्त मोहरी काढली याच्यातली, ही ठेवली. कोथिंबीर पण आली आहे बघा, लसूण पण चांगला आलाय. कोथिंबीर ह्या वाफ्यात जास्त आहे. बघितली का, एवढं खुरपून काढलं मी, एवढंच खुरपलं. मला ना कुणी सांगितलं, मला कुणीतरी सांगितलं की याच्यात नाही का ह्याला खुरपं लावत नाही ह्या पुसाच्या महिन्यात, असं खुरप्याने खुरपत नाही तर म्हणून. हा माझ्या मावशीने सांगितलं की पुसाच्या महिन्यात ह्याला खुरपं लावत नाही, हाताने असं उचलतन घ्यायचं असतं. मग मी खुरपायचं ठेवलं, तिथं इळा ठेवला आणि आपल्या हाताने काढत बसली, सगळी मोहरी ही काढून घेतली. आता ह्याच्यात मेथी आणि काय म्हणतात ती, ही काय आहे, ही काय म्हणतात ह्याला, माठ मा काय म्हणतात काय माहिती, तांबड्या पानाची भाजी. आणि इकडं आहे हे काही मोहरी, बघितली का, काढलेली तर याच्यापेक्षा मोठी मोठी होती पान, इथं पण आहे अजून. ही बघा कसली भारी मोहरी, ह्या मोहरीची भाजी बनवतेत वाटते, मी कधी नाही ऐकलं, पहिल्यांदाच ऐकलं भाजी बनवतेत आणि खातेत म्हणून. एकदा मी बघणार आहे भाजी बनवून ह्याची, ही कवळी भाजी आहे ना तोपर्यंत. ही बघा सगळी मोहरीच आहे ही साईडला, बघितली का ही मोहरी, याची भाजी बनवतेत वाटते, मस्त आले. आणि कांदा पण आपला एवढा असा झालाय बघा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे सगळाच कांदा दिसायला लागलाय चांगला. आता ह्याला पाणी द्यायचं आणि औषध मारायचं आणि नंतर ना मग खुरपून घ्यायचं. आपल्या घराच्या साईडचं वातावरण मुंबईला असं कुठं दिसतच नव्हतं, जिकडं तिकडं ती घरं, बिल्डिंगी मोठ्या मोठ्या उंच इमारती, गाड्या आणि माणसं, मुंग्यागत माणसं मरणाची. असं मोकळी हवा, मोकळं पटांगण, खुलं वातावरण असं नव्हतंच तिथं. सगळं भेटत होतं पण मोकळी हवा भेटत नव्हती, अजिबात भेटत नव्हती. आपल्या गावाकडं कसं मस्त असं मोकळ्या वातावरणात, मोकळ्या हवेत. बघा कांदा कसा आलाय, चांगला आलाय का, रोग बीग नाही ना याच्यावर नक्की सांगा जे शेतकरी आहेत त्यांनी बरं का. जे मुंबई पुण्याला राहते, ज्यांना शेती माहिती नाही त्यांना काय माहिती याच्यावरती रोग पडलाय का काय ते, आहे का नाही. आता ह्याला उद्या पाणी देऊन घ्यायचं आणि मस्त असं मग खुरपून काढायचं. खुरपायला गवत पण नाही आलेलं इतकं, पण तरी पण खुरपून काढायचं. तर चला म्हणलं आले रानात तर तुम्हाला सगळं आपलं रानातलं वातावरण दाखवाव. गहू कसा आलाय, कांदा, लसूण आणि खाली हरभऱ्याकडे काय गेले नाही, हरभरा पण पेरला आपल्या रा रानात ना. तिकडं मी जाऊन आली पण व्हिडिओ नाही घेतला बघा. ही कांदा मस्त असा कांदा आलेला आहे. या या वाफ्यात आहे ना पाणी दिलेलं बघा, वाफ्यात पाण्याच्या वाफ्यातला कांदा लय भारी दिसतोय या बघा, कसला भारी दिसतोय. दाट पण नाही आणि पातळ पण नाही, मापात आलाय चांगला. बघितलं का? चला असू द्या, कस काय आलाय कांदा गहू ही सगळं नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला इथं चेंज करते. Bye bye.